मस्त कुरकुरीत भजी, अगदी चविष्ट, क्रिस्पी, कुणाला नाही आवडत, सर्वांनाच आवडतात. भजी कोणतीही असू, सर्वांनाच म्हणजेच लहानांना, मोठ्यांना, आणि त्याच्यात पाऊस पडत असेल तर खूपच छान. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये एक नवीन भजीची रेसिपी घेऊन. तर नक्की व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तर मी ही भजी कोणत्या भाजीची बनवलेली आहे ते पुढे तुम्हाला नक्कीच कळेल, त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो सुरण घेतलेलं आहे. हो, मी इथे सुरणाची भजी बनवणार आहे. आता मी ह्या सुरणला स्वच्छ साफ करून आणि धुवून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, मी इथे पाव किलो सुरण घेतलेलं आहे. तुम्हाला कमी घ्यायचं असेल तर घेऊ शकता, कारण की भरपूर भजी होतात. आता मी ह्याला स्वच्छ करून ह्याचे चौरस काप पाडून घेतलेले आहेत. पाहू शकता असे चौरस काप पाडायचे आणि आपल्याकडे स्लायसर असेल किंवा खिसणी असेल तुमच्याकडे मोठीवाली, त्याने आपण बटाट्याचे स्लाईस पाडतो तसेच ह्या सुरणाचे सुद्धा आपण स्लाईस पाडून घेणार आहोत. पाहू शकता असे पातळ पातळ मी स्लाईस पाडून घेणार आहे सुरणाचे. काय आहे, ही भाजी जरा खवखवते, म्हणजे ह्या भाजीला जरा खवखवपणा असतो, तो घालवण्यासाठी आपण काय करणार आहोत पुढे ते नक्की पहा तुम्ही. आता मी हे सर्व अशीच पातळ पातळ सुरणाचे काप पाडून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण एका वाटीमध्ये पाणी घेणार आहेत. पाहू शकता तुम्ही असे पातळ काप मी तयार करून घेतलेले आहेत आणि त्याचा खवखवपणा जाण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचे, वाटी म्हणा किंवा भांडं म्हणा, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि अर्ध लिंबू मी पिळून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण आता तयार केलेले सुरणाचे काप घालणार आहोत. असे केल्याने काय होतं, सुरणाचा खवखवपणा दूर होतो आणि तो अजिबात खवखवत नाही. आता ह्याच पाण्यामध्ये आपल्याला हे स्लाईस डुबवून ठेवायचेत, असेच ठेवायचेत. आपण भजी करतो तोपर्यंत असेच ठेवून द्यायचे, त्यांना अजिबात पाण्यातून तुम्ही काढायचे नाहीत. पाहू शकता आता मी सर्व कापं ह्या पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि त्याच्यावर झाकण ठेवून देते. पुढे आपण भज्यासाठी पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 वाटी बेसन पीठ, 2 चमचे तांदळाची पिठी घातलेली आहे, थोडंसं जिरं घालायचं आहे, थोडासा ओवा चोळून टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीने मसाले ह्याच्यामध्ये घालू शकता. आता इथे मी लाल तिखट घातलेलं आहे 1 चमचा, थोडंसं मी हळद घातलेली आहे. त्याच्यानंतर घरातला मसाला थोडासा, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि मी इथे गरम मसाला घातलेला आहे. तुम्हाला धना जिरा पावडर टाकायची असेल तरी टाकू शकता. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला जसं आपण वड्यांसाठी किंवा आपण बटाटा भजीसाठी पीठ भिजवतो तसंच पीठ भिजवायचे.
ह्याच्यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी चुरून टाकलेली आहे, ती ऑप्शनल आहे, ते फक्त भजी छान दिसावे त्यासाठी मी घालून घेतलेली आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण सोडा, इनो, तेल वगैरे काहीही न घालता आपण भजी रेडी करणार आहोत. मस्त छान अशी टम फुलतात आणि क्रिस्पी पण होतात तांदळाच्या पिठीने. आता पाहू शकता तुम्ही पीठ केवढं पातळ केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण पाण्यात ठेवलेले स्लाईस घालून घ्यायचे त्याच्यामध्ये सुरणाचे आणि नंतर एकीकडे आपण तेल गरम करायला ठेवायचे. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचे. आता हे स्लाईस आपल्याला पिठामध्ये भिजवून व्यवस्थित तेल गरम करून त्याच्यामध्ये सोडून घ्यायचे भजी. इथे आपल्याला गॅस मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर ही सर्व भजी तुम्ही तळून घ्या. अगदी छान मस्त टम फुलतात आणि अगदी क्रिस्पी होतात आणि खायलासुद्धा लागतात सुंदर. तर तुम्ही कधी ही भजी बनवली असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नसतील बनवली तर तुम्ही नक्की करून पहा. सुरणाची भाजी तर आपण सर्वच बनवतो, खातो, पण भजी कधी बनवलेली आहेत का किंवा वेगळ्या पद्धतीने बनवतात किंवा ह्या पद्धतीने तुम्ही बनवली असतील तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता व्यवस्थित तेल निथळून मी भजी काढून घेतलेली आहेत. अशीच मी 2-3 टप्प्यामध्ये राहिलेली भजी तळून घेतलेली आहेत. भजी तुम्ही मीडियम गॅसवरच तळा, गॅस अजिबात फुल करू नका किंवा बारीक ठेवू नका. मीडियम गॅसवर अगदी क्रिस्पी आणि छान होतात भजी, तेलसुद्धा ते राहत नाही भज्यांमध्ये. आणि ह्याच्यामध्ये आपण काहीही न घालता हे छान असे टम फुलतात आणि लागतात ते क्रिस्पी एकदम खूप सुंदर. तर तुम्ही जर ही रेसिपी बनवली नसेल तर नक्कीच काहीतरी वेगळी म्हणून ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. घरच्यांना नक्कीच आवडतील, घरचे खरंच कौतुक करतील अशी ही रेसिपी आहे. पाहू शकता इथे छान अशी कुरकुरीत झालेली आहेत भजी आपली, सर्व रेडी तयार झालेली आहेत. मस्त दिसतातही खूप सुंदर. बघा मी दाखवते तुम्हाला छान अशी, बघा मस्त रेडी झालेली आहेत. मी एका प्लेटमध्ये लावून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्यांचा क्रिस्पीपणा दाखवणार आहे. पाहू शकता तुम्ही ते किती छान आतून क्रिस्पी झालेले आहेत ते. पहा तुम्हाला दाखवते मी आता हे ते लावून घेतल्याच्या नंतर मस्त क्रिस्पीपणा येतो त्यांना, मस्त आतूनसुद्धा छान होतात. तर नक्की तुम्ही ही रेसिपी करून पहा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि हो, एखादी कमेंट नक्की करा. चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.